की त्याला एकदा देवदूत आला स्वप्नात आणि त्याला विचारलं की तुला काय व्हायचं, तुला काय पाहिजे सांग मला, तुझी सेवा पाहून मी खुश झालो, तू संस्थेची खूप सेवा करतोय, तुला काय व्हायचं, तुला काय पाहिजे? तर तो म्हणाला की हाय असे मिळत असते काय? नाही नाही, तू ठरव, मी तुला देतो. मग त्याने सांगितलं सुरुवातीला, बाबा पाहिजे मला, माझ्या मनात असं आहे म्हणला की भली मोठी बिल्डिंग पाहिजे, राजवाडा फार मोठा. दिलं, होईल होईल राजवाडा. त्या राजवाड्यामध्ये 10-15 गाड्या, कार, सगळं सगळं पाहिजे, AC पाहिजे प्रत्येक रूममध्ये, होईल. तिथं असे गेट पाहिजे, ते CCTV कॅमेरे बसलेले पाहिजेत, होईल. आणि ठिकठिकाणी असे कुत्रे वॉचडॉग पाहिजेत, होईल. अजून तिथं मी वॉचमन म्हणून पाहिजे, अशा बिल्डिंगमध्ये मला वॉचमन म्हणून ठेवा. असं नाही विचार करायचा, आपल्या ठराविक चौकटीत विचार नाही करायचा. मोठ्या शास्त्रज्ञांची चरित्र वाचा आणि तेवढं करा, बाकी काही करू नका. तुम्हाला वेगळे प्रयत्न करण्याची काही गरज नाही. जर शक्य असेल तर तुम्हाला वाचणं शक्य होत नसेल तर ऐका. आजकाल सगळं यूट्यूबवर वगैरे तुम्हाला ऐकायला मिळतं. एडिसनपासून ते अनेकांची चरित्र वाचा. मी वाचले, तुमच्या एवढा होतो तेव्हापासून मी वाचलं आणि मी जेवढ्या विद्यार्थ्यांना शिकवलं त्याच्यातून मला एक शोध लागलेला आहे की जे जे माझे विद्यार्थी वाचत होते, पुस्तक वाचत होते आणि आताच्या भाषेत मोबाईलवर का होईना वाचत होते, रील पाहणं नाही, त्यांचं आयुष्य बदललेलं आहे. जगातली सर्व मोठी माणसं आणि थोर माणसं ही उत्तम वाचक आहेत. तुम्ही कोणाचंही चरित्र काढून पहा, आंबेडकरापासून, बाबासाहेब आंबेडकरापासून ते जवाहरलाल नेहरूपासून ते डॉक्टर कुलकर्णीपर्यंत, त्यांच्यावर पुस्तकं मी पण वाचलेली आहेत, असा मला कुठला संशय नाही. जगातली सर्व मोठी माणसं ही वाचक आहेत. तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्ही वाचलं पाहिजे. त्या चरित्रातून तुमच्या लक्षात येईल शास्त्रज्ञाच्या की शास्त्रज्ञ होण्यासाठी, संशोधन करण्यासाठी, शोध लावण्यासाठी आपल्या मनात कल्पना असतात. शास्त्रज्ञ व्हायचं म्हणलं की त्याला मोठी प्रयोगशाळा पाहिजे, त्याला खूप उच्च शिक्षण घेतलेलं पाहिजे, त्याला डॉक्टरेट PhD झालं पाहिजे वगैरे वगैरे, असं ते काढून टाका. अमुक एक गोष्ट करायची हे तुम्ही ठरविलंय का, बाकीच्या गोष्टी आपोआप येतात. उच्च शिक्षणाच्या बाबतीमध्ये तुम्ही ऐकलं असेल, एडिसनचं चरित्र असेल की एडिसन 6वीच्या पर्यंत शिकलेला होता, 6व्या वर्गापर्यंत. त्या लाईटच्या बल्बचा शोध त्यांनी लावला, विजेच्या रेघेचा शोध त्यांनी लावला. तुम्ही त्या चरित्र ऐकलं असेल, विजेच्या रेघेचा शोध त्यांनी लावला. त्यांनी ग्रामोफोन रेकॉर्डर, पहिल्यांदा माणसाचा आवाज ऐकायला मिळाला तो एडिसनमुळं. हे सगळे 2000 शोध लावले त्यांनी. तो 6वी पर्यंत शिकलेला होता. मायकेल फॅरेडे ज्यांनी या विजेचाच शोध लावला आणि जनरेटरचा शोध लावला, तो सुद्धा 7वीच्या पुढे शिकलेला नव्हता.
तुम्ही म्हणताल, अरे माझा शास्त्रज्ञ व्हायचा चान्स गेला रे, मी सातवीपर्यंत आलो. नाही नाही, असे पण उदाहरण आहेत, बाकीचे चांगले शिकलेले आहेत, त्यांनी पुस्तकातून नव्हे तर व्यवहारातून शिक्षण घेतलं. पहिली गोष्ट, उच्च शिक्षण ही अट नाही आहे. उदाहरणार्थ एका क्षेत्रातला मनुष्य दुसऱ्या क्षेत्रात जाऊन संशोधन करू शकतो. फार मोठी प्रयोगशाळा पाहिजे असंही नाही. अनेक शास्त्रज्ञांनी लावलेले शोध हे छोट्या छोट्या प्रयोगशाळेत लावलेले आहेत. वनस्पतीची आंतररचना शोधणारी कॅथरीन विन्सॉ नावाची फार मोठी संशोधक होती. तिचं पूर्ण संशोधन एका 10 बाय 10च्या खोलीत झालेलं आहे. अनेक शास्त्रज्ञांच्या दुर्बिणी ह्या हाताने बनवलेल्या आहेत. गॅलिलिओने जे आता तुम्ही प्लॅनेटोरियममध्ये पाहता, गॅलिलिओ गॅलिलीनी ज्या दुर्बिणी शोधल्या त्या आजच्या मानाने चिल्लर दुर्बिणी आहेत. त्या दुर्बिणीच्या मानाने साधी हाताने बनवलेली. फक्त काय लागतं होता, फार मोठी प्रयोगशाळा पाहिजे. CV Raman यांचं नाव ऐकलं का तुम्ही? भारतातले नोबेल पारितोषिक मिळवलेले शास्त्रज्ञ आहेत विज्ञानात. त्यांनी रामन इफेक्ट शोधून काढला, त्याच्यामुळं रेणूची आंतररचना कशी असते हे समजू लागलं. CV रामनचा त्यांनी काढून दाखवलेला आहे एका भाषणामध्ये खिशातला आपल्या हे उपकरण स्पेक्ट्रोस्कोप नावाचं जे त्यांच्या खिशात मावत होतं, तेवढं उपकरण हे त्यांचं मुख्य शस्त्र होतं. ते म्हणजे ह्या 150 रुपयाच्या उपकरणातून मी हे संशोधन केलेलं आहे. लोकांच्या मनात असे भ्रम आहेत की फार भव्य प्रयोगशाळा, फार उच्च प्रतीचं शिक्षण, फार आर्थिक पैसा खूप पाहिजे. अनेक शास्त्रज्ञ शेवटपर्यंत गरिबीत जगलेले. मारी क्युरी यांनी रेडियमचा शोध लावला, 2 पारितोषिक नोबेल पारितोषिक मिळवणारी एकमेव स्त्री आहे. असे अनेक संशोधक आहेत जे पैशावर आधारित कधीही संशोधन नव्हतं. लोकांच्या मनात असा भ्रम आहे की ह्या सगळ्या गोष्टींनी संशोधन होतं आणि मनुष्य संशोधक होतो. शास्त्रज्ञ होण्यासाठी पहिली इच्छा पाहिजे की काहीतरी महत्त्वाचं या जगात भर घालण्याची तुमची इच्छा आहे का? आपण सगळ्यासारखं जगायचं की या सगळ्याचं आयुष्य आपल्यामुळं बदलायचं? एकेका माणसाने, जसं तुम्हाला सांगितलं की मायकेल फॅरेडेने विजेचा शोध लावला आणि जगच बदलून गेलं, तोपर्यंत वीजच अस्तित्वात नव्हती. किंवा एडिसननी आवाज कसा पकडायचा यंत्रात याचा शोध लावला आणि सगळं जगच बदलून गेलं. आज आपण मोबाईलवर गाणे ऐकत, सगळी प्रगती त्याच्यापासून सुरू झालेली आहे. किंवा दुर्बिणीचा शोध लावला. असे असंख्य शोध लावणाऱ्या माणसाने हे काय ठरवून होत नाही की चला आता मी ठरवतो आणि मी जग बदलून टाकतो असं ठरवलंय बरं का, असं नाही. फक्त तुमच्या समोर आज जे शिकायला दिलेलं आहे ते विज्ञान इथं जशी संधी मिळते ते प्रत्यक्ष प्रयोग करून पडताळून पाहण्याची सवय लावून घ्या. घरी पण छोट्या छोट्या गोष्टी असतात.